मित्रांनो नमस्कार, मी Suraj Patil SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, परत हजर आहे तुमच्या समोर एक नवीन GR घेऊन. बघा, या ठिकाणी एक GR आहे जो कृषी सिंचन योजना आणि वैयक्तिक शेततळे योजना या घटकासंबंधित आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे mahadbt पोर्टलवरून आपण कृषी सिंचन योजनेअंतर्गत ठिबक सिंचन असेल, तुषार सिंचन असेल या घटकांकरता ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो. तसंच आता शासनानं वैयक्तिक शेततळे ही योजना मागेल त्याला योजनेअंतर्गत समाविष्ट केलेली आहे. त्यामुळे आता जो कोणी अर्ज करेल त्याला या योजनेचा लाभ घेता येईल. यामध्ये कुठल्याही प्रकारची लॉटरी पद्धत नसणार आहे. तुमची निवड ही अर्ज केल्या केल्या होईल. त्यामुळे आपण जास्तीत जास्त संख्येने सूक्ष्म सिंचन योजना असतील किंवा शेततळ्याची योजना असेल त्याकरता आपण अर्ज सादर केला पाहिजे. तर मित्रांनो, बघूया GR मध्ये काय माहिती दिलेली आहे. बघा, सन 2023-24 या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचन व वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता 160 कोटी रुपये एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता सूक्ष्म सिंचनमध्ये आपल्याला राष्ट्रीय कृषी विकास योजना, ज्यालाच प्रति थेंब अधिक पीक म्हणजे इंग्लिशमध्ये सांगायचं असलं तर पर ड्रॉप मोर क्रॉप, तर अशा प्रकारे आपल्याला अनुदान मिळतं. तर या ठिकाणी 2023-24 करता 140 कोटी एवढा निधी जो आहे तो शासनाने वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. आणि दुसरा घटक वैयक्तिक शेततळे, यामध्ये मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त 75,000 रुपयापर्यंत अनुदान हे शेततळ्याकरता मिळत असतं आणि याकरिता 2023-24 मध्ये 20 कोटी एवढा निधी जो आहे तो शासनानं वितरित केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला मी आधीच सांगितलं आहे की तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर mahadbt पोर्टलवरती आपलं रजिस्ट्रेशन झालेलं असलं पाहिजे आणि त्या अंतर्गत आपण त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर कसा करायचा, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन कसं करायचं mahadbt पोर्टलवरती, याबाबतचा व्हिडिओ आधीच आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. mahadbt Playlist आहे, त्यामध्ये तुम्हाला हे सगळ्या व्हिडिओची लिस्ट तुम्हाला दिसून जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी या GR ला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त संख्येने कृषी सिंचन योजना असेल किंवा शेततळ्याची योजना असेल या योजनांचा लाभ घ्या. मित्रांनो, या ठिकाणी इथंच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.